नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रविवारी रोजी गुजरी बाजार व्यापारी मंडळ व लायन इंटरनॅशनल क्लबच्या वतीने संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशी निमित्त बालगोपालना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळेस श्री बाळूगुरु आसोलेकर महाराज यांच्या हस्ते पांडुरंग देवाचा फोटोची पूजा करण्यात आली. या कार्यक्रमाला मामा पोंडुळकर, माऊली, रमेश सराफ, रमेश पेकम, उदयराज जैन, सुनील मुथा, दिलीप जोगड यांनी परिश्रम घेतले. आषाढी निमित्त जिल्हाभरात घुमला भक्तिनाद. पालखी मिरवणूक, ग्रंथ वृक्ष दिंडीतून जनजागृती. गावागावात विठ्ठलाचा जयघोषात भाविकांनी टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी काढून खेळली पावली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला जयघोषामध्ये परिसरात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रविवारी आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रम उत्साहात पार पडले. दिवसभर मंदिरामध्ये भाविकांचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसह विविध सामाजिक संस्थांनी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी ग्रंथ वृक्ष दिंडी काढून पर्यावरण संवर्धनाच्या दिंड्यांच्या माध्यमातून संदेश दिला. तसेच अनेक विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी संतांच्या वेशभूषा परिधान करून सजीव देखावे सादर केले. तसेच Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
की असे प्रथम सर्व भक्तांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. ही जी विश्व हिंदू परिषदेने सुरुवात केलेली वारी आहे, हिला पुढच्या वर्षी पन्नास वर्ष होत आहेत आणि गुजरी बाजार व्यापारी मंडळ गेली जवळपास चाळीस वर्षापासून ह्या वारीचं स्वागत करते. दरवर्षी बालगोपालाची दिंडी येते. गुजरी बाजारमध्ये रिंगण होतं. रिंगण झाल्यानंतर महापूजा होती पांडुरंगाची आणि महापूजा झाल्यानंतर प्रसादाचं वाटप होते. ही अशी सेवा जवळपास चाळीस वर्षापासून चालू आहे गुजरी बाजार व्यापारी मित्रमंडळ.
व सर्व भाविक लोक या दिंडीमध्ये सामील.
आणि सर्व भाविक भक्त या दिंडीमध्ये सामील होतात.
शुभेच्छा. हा,
पूर्ण शाळा या दिंडीमध्ये सामील होतात.
दरवर्षीप्रमाणे यावेळी पांडुरंगाची जी दिंडी निघते त्याला माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.